साडेनऊ वाजेला आत्ताशी. हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज वडायचं आहे आपल्याला वखर, म्हणजे मकामध्ये तुम्हाला मागं मी बोलले होते ना, पावड्याने काय होणार नाही शक्यतो व्यवस्थित, तर त्याच्यामुळं आपण डायरेक्ट यंत्रणेच वडणार आहे. तर तुम्हाला मी ते यंत्र पण दाखवते पुढच्या याच्यामध्ये. तर त्यांनी आपल्याला आज वखर वाढायचा आहे. तर तो काही जास्त म्हणजे तीन माणसं लागतात त्याला, जास्त काही माणसं लागत नाही. एक माणसाने पण ओढला जातो, पण कसं जास्त जाम होऊन जाते माणसं, त्याच्यामुळे दोन तीन माणसाने जर लावलं ना तर हा ना झाला ना. तर त्यांचं चालू आहे पटकन आवरा, पाऊस जर आला तर मग वळता येणार नाही, कारण कसं चिडचिड होऊन जाते चिखलाची. तर त्याच्यामुळं पावसाच्या अगोदर ओढून घ्यायचं आहे. वातावरण तर भरपूर झालेलं आहे पावसाचं आणि येतो की काय काही सांगता येत नाही, कारण एखादा झाल्यावर पाऊस येणार होता, पण दोन दिवस झाले एखादा पाऊस काही आला नाही. मग आज येतो की काय काय माहिती. तर त्याच्यामुळे आता पटकनचा उख वखर ओढून घेणार आहे. चला मग. तर कोणी जेवढी कष्टाची कामं करत नाही बरं का, पण शेतकरी आहे ना, शेतकरी बायांना आहे ना काही पण काम करायला लावतात. तर म्हणजे नोकरीवाले बायांना खूप जीव लावतात, पण आमच्या शेतकऱ्याची माणसं काही बायांना जीव लावत नाही. काही ना काही काम, किती अवघड काम असलं ना तरी ते करायलाच लावतात. तर आता इथं हा वखर वडायचा आहे, दोन जण वडायला आणि एक जण धरायला. आणि एवढं कष्टाचं काम आहे नाही, फक्त शेतकरी बायाच करू शकतात, दुसरं कोणीच करणार नाही. हे काम फक्त शेतकरी बायांचंच आहे. आणि इकडे चालू होती तिचं पेरू खायचं काम, <laughs> तोंड फिरवलं तिने, पेरू खात होती. तर काय ग, काही हाय बाय कर आपल्या यूट्यूब फॅमिलीला. ऐ तिले लाज त्याच्यामध्ये काही तोंड दाखवत नाही. चला तर मग घेऊ आपण वखर. तुम्ही करा चॅनल लवकर सबस्क्राईब. तर आज वखर वडायचं आहे मकामध्ये, तर त्याच्यामुळे चालू सकाळी आवरायचं काम आणि पूर्ण आवरलं आहे. तर तीन माणसं लागत याला पुढून दो, म्हणजे एक माणसाने पण वडता येतो बरं का, पण कसं आहे एक माणूस जास्त जाम होऊन जातो, तर त्याच्यामुळं दोन माणसांनी वडायचं आहे. तर मस्त वडता येतो, असं तुम्हाला दाखवते मी ते कसं आहे. बघा, असं एक जणांनी मागून धरायचं आणि असं मस्त इथं हा टोकर लागेल त्याच्यात मस्त धरून वडायचं आहे. आणि याला चाक पण आहे बघा इथं. आणि इथं वजन ठेवेल, म्हणजे वजन जर असलं ना तर सरीला बुजाटा चांगला लागतो. आणि असं मस्त वडीत चालायचं इथं असं धरून. तर कसं वाटलं शेतकरी जुगाड कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इकडे बघा असं मस्त बुजाटा बसलेला आहे. तर निंदायची काही गरज नाही आता, मका आपली भारी झाली यांनी. आणि पावड्याने देत होती मी त्या दिवशी, पण एवढा काही व्यवस्थित झाला नसता, पण आता मस्त झाला.
तिकून दाखव मागून वखर. मग हा सोपं आहे का एवढं? तर फायनली आमचं वखर वाढायचं झालेलं आहे आता आणि स वाजलेले आहे दुपारचे साडेचार. तर म्हटलं व्हिडिओची एंडिंग आपली बाकी आहे, तर त्याच्यामुळे म्हटलं व्हिडिओची एंडिंग पण करून घेऊ. आणि खरंच इच्छा नसताना पण हे काम केलं बरं का, कारण खूप अवघड काम आहे आणि खरंच एक संघर्ष आहे शेतकरी जीवनाचा. तर शेतकऱ्यांच्या बायांची इच्छा नसताना सुद्धा अशी कामं करावी लागतात, कारण खूप कष्टीची कामं आहे ही. आणि काही काही लोक करतात बैलांनी, पण आम्ही काही बैलांनी केलं नाही बैल लावून, तर माणसांनी सोडलं. आणि तेव्हा काही ओढीत असताना शूटिंग घेतली नाही, कारण यांना काही व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही आणि वेळ पण नव्हता एवढा, काही काही मध्ये घेतला व्हिडिओ काढून. आणि वारं खूप आहे बरं का, त्या तिच्यामध्येच खरखर आवाज येईल. तर म्हटलं चला व्हिडिओ एंडिंग करायची आपल्याला. तर मागं तुम्हाला मका दिसत असेल बघा, पूर्ण मस्त झालेली आहे, पूर्ण एकसारखी झाली बघा मागं. म्हणजे निंदून आहे नाही आम्हाला कदाचित निंदायची जर म्हटली अशी ताडा आठ आठ दहा दिवस सुद्धा झाली नसती, पण वखरणी मस्त झाली. म्हणजे सकाळी साडेनऊला बिल गेलो होतो, तर साडेनऊ ते साडेचार, तर चार पाच तासात झाली असेल असा माझा अंदाज आहे, मी काही हिशोब नाही केला. तर खरंच शेतकरी बायांचं तर आयुष्यच इतकं डेंजर आहे, म्हणजे संघर्ष संघर्षच आहे फक्त अख्ख्या आयुष्यामध्ये. कामामध्ये संघर्ष, प्रपंचात संघर्ष आणि कुठं जाण्या येण्यामध्ये सुद्धा एक संघर्षच आहे, कारण त्या बाईला काही शेती काम सोडून कुठं जाता पण येत नाही जास्त फिरायला वगैरे कुठं. आणि खरंच इच्छा नव्हती आज बरं का वखर ओढायची, कारण सारखं शेती काम हे नाही हे ते चालूच आहे, तर त्याच्यामुळे इच्छा नसताना सुद्धा हे काम केलं आहे. तर खरंच खूप थकल्यासारखं झालं आता, पण म्हटलं व्हिडिओचं एंडिंग करून घेऊ. तर काल खत पण टाकून दिलेलं आहे, म्हणजे खत नंतर टाकायचं होतं पण कालच टाकून दिलं, कारण कसं खत जर टाकून दिलं ना अगोदर तर वरून माती जर पडली ना तर व्यवस्थित त्याचा रिझल्ट भेटतो. आणि माती पडायच्या अगोदरच काल पाऊस आला, त्याच्यामुळे ते वेगळं विरघळून पण गेलं खत. तर मस्त आता त्याची पक प्रक्रिया पण चालू झालेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जे कोणी नवीन असेल तर त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, भले कमेंट नाही केली तरी चालेल, पण चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.